नमस्ते.
जरा तुमचं नाव, गाव, पत्ता, कुठून आला जरा सांगा एक थोडक्यात.
माझं नाव विलास शेषराव सुरवसे, जिल्हा उस्मानाबाद, गाव सांगवी, तालुका उस्मानाबाद.
हां हां तर उस्मानाबाद. तुम्ही माझ्याबरोबर मागच्या सहा सात महिन्यापूर्वी हरियाणाला आला होता. तुम्ही त्याबरोबर काही म्हशी आणलात, एक सात म्हशी काय घेतला ना? सहा सात.
हां हां सहा म्हशी, सहा सहा म्हशी घेतल्या.
त्या म्हशी काय गाभण वगैरे लागल्या, काय प्रॉब्लेम, काय दूध बीध कसं काय वाटतंय? थोडं शेतकऱ्यांना मार्गदर्शन करा.
त्या म- सहा म्हशी घेतल्या होत्या, त्याचा काय प्रॉब्लेम आला नाही. दूध वगैरे बारा तेरा लिटर सरासरी ॲव्हरेज चालू आहे त्यांचं.
हां हां
आणि गाभण वगैरे मी दीड दीड महिन्यापासून भरविल्या सगळ्या. आता सहाच्या सहा गाभण आहे. त्या म्हशी घेऊन चार महिने झाले आता, साडेचार.
सहाच्या सहा म्हशी गाभण लागल्यात.
सहाच्या सहा गाभण आहे, त्या म्हशी घेऊन सहा महिने चार महिने झालं फक्त असं आहे.
बर बर बर
आणि साहेब ते बारा ते बारा तेरा लिटर चालू आहे सध्या ॲव्हरेज सध्या कंटिन्युएशनमध्ये.
बर. आता तुम्ही एक पहिला रेडी घेतला आणि एक देशी गाय घेतला, तुम्ही समाधानी येतात?
समाधानी आहे.
समाधानी आहे. आता पहिला रेडीने तरी दूध किती दिलं
कुठले? आत्ताच्या का?
आत्ताच्या?
आत्ताच्या इथं एका टायमाचा आता साडेसहा लिटर काढून घेतले.
साडेसात. ओके ओके, नमस्ते.
नमस्ते.